पराठा हा असा एकमेव पदार्थ आहे की जो आपल्यामध्ये सगळं काही सामावून घेतो. पराठा वेगवेगळ्या भाज्या भरून तयार करण्यात येतो. आज मी अतिशय पौष्टिक व टेस्टी भाज्यांचा पराठा बनवणार आहे. अगदी कमी वेळात होणारा पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्ही हा पराठा नक्की करून बघा. पराठा बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या गव्हाचे पीठ चाळून घेतले आहे. हे पीठ एक वाटी एक छोट्या परातीमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि बारीक केलेली कोथिंबीर व चवीनुसार मीठ घालायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून चपातीला जसं आपण पीठ मळतो तसेच पीठ मळायचे आहे. तुम्हाला जर पिठामध्ये कोथिंबीर आवडत नसेल आणि नाही घातली तरी चालेल. जसे आपण चपातीला पीठ मळतो नुसते मीठ घालून तसे पीठ मळून पराठा बनवला तरी चालेल. पीठ चांगले मळून झाल्यानंतर दोन चमचे तेल पिठावर घालायचे आहे आणि थोडंसं परत मळून पीठ भिजत ठेवायचं आहे. पराठ्याच्या आतील सारण बनवण्यासाठी मी इथे दोन चमचे तेल कढईत घेतले आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी तेल तापल्यानंतर तेलात घालायचे आहे. चार पाकळ्या लसूण आणि एक मिरची मी ठेचून घेतली आहे, त्यामध्ये ती यामध्ये घालायची आहे. दोन मिनिटे परतून घेतल्यानंतर यामध्ये मी एक कांदा बारीक करून घेतला आहे, तो घालायचा आहे. बारीक कट केलेले बीन्स आणि गाजर किसून घेतले आहे ते यामध्ये घालायचे आहे व मी कोबी बारीक बारीक कट करून घेतला होता तो देखील मी घालत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या वापरू शकताय. हिरवे वाटाणे ते मी बारीक करून घेतले ते देखील यामध्ये घालायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरून तुम्ही या असं सारण बनवू शकताय. त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ घालायचे आहे व कोथिंबीर घालायची आहे. लाल तिखट मी एक चमचा घातला आहे ते घालायचे आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गरम मसाला देखील येथे वापरू शकताय. आता मळलेले पीठ चपातीपेक्षा थोडासा कमी गोळा घ्यायचा आहे, हा बघा असा. त्यानंतर गोळा पिठात बुडवून आपल्याला एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने जशी आपण चपाती लाटतो तशीच लाटायची आणि एकदम पातळ असं लाटायचं आहे. वरती पीठ लावून मी चपाती लाटत आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी चपाती होत आहे. एकदम पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तुम्ही चपातीची जाडी बघू शकता, एकदम म्हणजे एकदम अशी पातळ कागदासारखी चपाती मी लाटून घेतली आहे. आणि त्यानंतर आपण बनवलेलं जे सारण आहे ते मध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. चौकोनी आकारामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता एक साईडनं आपल्याला हा भाग वरती करायचा आहे, दुसऱ्या साईडने देखील असेच फोल्ड करायचे आहे. तुम्ही इथे पाणी देखील लावू शकताय आणि पाणी नाही लावलं तरी चपाती सुटणार नाही. मी पाणी लावलेलं नाही आहे तरी देखील छान असा पराठा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. अशा पद्धतीनं ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. असेच तीन चार पराठे मी बनवून घेतले आहे, तुम्ही बनवून घ्या आणि नंतर मग ते भाजायला घ्या, म्हणजे सोपे जाईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने तीन ते चार पराठे मी बनवून घेतलेत आणि नंतर मग आपण याला तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान असा दिसायला पराठा तयार झाला आहे. आता इथे मी तवा घेतला आहे. तव्याच्या खाली सुरुवातीला तूप लावायचं आहे, म्हणजे जो आपण पराठा शेकणार आहोत तो चिकटणार नाही. आता पराठा ठेवून द्यायचा आहे आणि दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला वर वरून देखील तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं तूप लावून घ्यायचं आहे, नंतर परतून घ्यायचा आहे. अगदी छान असा दिसायला सुंदर असा पराठा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकताय. चवीलाही तितकाच सुंदर लागतो. तुम्ही यामध्ये बटाटा देखील ॲड करू शकताय व तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही तिखट वाढवू शकताय. मी कमी तिखट असा पराठा बनवलेला आहे. अशा पद्धतीनं चारही पराठे मी शेकून घेतलेत. आणि कडेला जर तुम्हाला कच्चं वाटत असेल तर अशा प्रकारे तुम्ही भाजून चारी बाजूनी तव्यावर घ्यायचा आहे. हा पराठा नक्की करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.